नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत गावठी kulthachi amati किंवा तुम्ही याला कुळथाच्या कटाची आमटी असं देखील म्हणू शकता. कडाक्याच्या थंडीत शरीराला ऊर्जा देण्यासाठी तुम्ही ही गावठी kulthachi amati भातावर वाढून खाऊ शकता किंवा पेलाभर सूप म्हणून देखील पिऊ शकता. सर्दी खोकला झाला असेल त्यावेळी देखील तुम्ही ही कटाची आमटी मुद्दाम करून पिऊ शकता. मोजक्या साहित्यात होणारी आणि चवीला अप्रतिम लागणारी अशी ही कुळथाच्या कटाची आमटी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. kulthachi amati करण्यासाठी इथं मी कुकरमध्ये 1 कप भिजवलेले कुळीथ घेतलेले आहेत. भिजवण्याआधी कुळीथ अर्धा कप होते, भिजून ते दुप्पट झालेले आहेत. महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये कुळीथाला हुलगा असं देखील म्हणतात. इथं मी कुळीथ स्वच्छ निवडून घेतले आणि त्यानंतर 10 ते 12 तास भिजत ठेवलेले होते. सध्या थंडीचे दिवस आहेत, कुळीथ किंवा कोणतंही कडधान्य भिजायला थोडासा वेळ लागतो. बघा, 10-12 तासांमध्ये कुळीथ अगदी व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. त्यानंतर मी कुळीथ निवडून घेतलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये जर कुठे न भिजलेले कुळीथ असतील तर ते आपण काढून टाकायचे आहेत. आता गावठी कुळीथ म्हणजे काय, तर कोकण किनारपट्ट्यावर जी गावं असतात त्या गावांमध्ये मळे शेती असते आणि त्या मळे शेतीमध्ये हे कुळीथ पेरले जातात. ते खाऱ्या हवेवर तयार होतात. कुळीथ एकदा पेरल्यानंतर त्यांना पुन्हा पाणी लावावं लागत नाही. खाऱ्या हवेवर तयार झालेल्या कुळथाची चव विकतच्या कुळथांना अजिबातच येत नाही. हे कुळीथ जर तुम्हाला विकत घ्यायचे असतील तर शहराच्या ठिकाणी गावातल्या ज्या भाजीवाल्या मावशी बसलेल्या असतात त्यांच्याकडे हे सहज उपलब्ध असतात. आता आपण कुळीथ बुडतील एवढं यामध्ये पाणी घालायचं आणि कुकरला झाकण लावून मीडियम फ्लेमवर 3 ते 4 शिट्ट्या करून आपण हे कुळीथ शिजवून घ्यायचे आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे आणि त्यामध्ये मी पाव कप किसलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो मीडियम करून खोबरं छान एकसारख्या रंगावर भाजून घेऊया. इथं मी सुकं खोबरं घेतलंय, तुम्ही ओलं खोबरं घेतलं तरीही चालेल. बघा, खोबरं मी छान एकसारख्या रंगावर भाजून घेतलेलं आहे. बघा, अजिबात न करपता खोबरं भाजून झालंय. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये इथं मी एक मोठा कांदा असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. आपल्याला तो मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायचा आहे. सोबतच मी इथं 12 ते 15 लहान आकाराच्या लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता लसूण पाकळ्या लहान आहेत म्हणून मी 15 घेतलेल्या आहेत. जर मोठ्या असतील तर 8 ते 10 घेतल्या तरीही चालतील. आता आपण मीडियम फ्लेमवर कांदा हलक्या सोनेरी रंगावर छान भाजून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही इथं 1 टीस्पून तेल घालून कांदा परतून घेतला तरीही चालेल. मी तेल न घालताच भाजून घेणार आहे. बघा, कांदा आलं लसूण अगदी छान भाजलं गेलेलं आहे. तेल न घालता मी व्यवस्थित भाजून घेतलंय. आता आपण गॅस बंद करायचा आणि यामध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. आता आपली वाटणासाठी लागणारी सगळी साहित्य भाजून झालेली आहेत. ज्या भांड्यात आपण खोबरं काढून घेतलं होतं त्यातच ही सगळी साहित्य काढून घेऊया. पूर्णपणे गार होऊ द्या आणि मग आपण वाटण वाटूया. आपण भाजून घेतलेली सगळी वाटणाचे साहित्य पूर्ण गार झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत.
त्यानंतर जे कुळीथ उकडून घेतले होते त्यातले मी अर्धा कप कुळीथ इथं घेतलेले आहेत. 1 कप कुळीथ उकडले होते, अर्धे मी तसेच ठेवलेले आहेत. बघा, कुळीथ अगदी छान शिजले गेलेले आहेत. आता हे अर्धा कप कुळीथ या मी वाटणासोबत बारीक वाटून घेणार आहे. म्हणजे आपण तयार केलेली आमटी किंवा कट अगदी चवीला छान अप्रतिम होतो आणि मिळून देखील येतो. वाटण जास्ती लावावं लागत नाही. यानंतर आपण यामध्ये गरजेनुसार थोडंसं पाणी घालायचं आणि हे वाटण अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथं मी सगळं वाटणाचं साहित्य आणि कुळीथ एकत्रच वाटून घेणार आहे, पण तुम्हाला हवं तर तुम्ही कुळीथ वेगळे आणि वाटणाचं साहित्य वेगळं वाटून घेतलं तरीही चालेल. आमटी करण्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल हलकं गरम झालंय आणि आता आपण यामध्ये 1 टीस्पून राई घालूया. राई छान फुलू द्या. बघा, राई मस्त तडतडले. आता आपण यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालूया. फोडणी खमंग बसली म्हणजे आपल्या आमटीला चव अजूनच छान येते. गॅसची फ्लेम लो करायची आणि यामध्ये आपण आता पाव टीस्पून हिंग घालूया आणि लगेचच एक लहान आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करून कांदा मऊसर होईपर्यंत परतून घेऊया. बघा, कांदा परतून झालाय आणि मऊ झालेला आहे. सध्या कांदे नवीन आहेत म्हणून त्याला अगदी जास्तीचा रंग आलेला नाहीये. आता आपण यामध्ये बाकी मसाले घालूया. इथं आपण पाव टीस्पून हळद घालायची आहे. 2 टीस्पून लाल तिखट घेतलंय. आमटी चांगली झणझणीत व्हायला हवी म्हणून तिखट तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. 1 टीस्पून गरम मसाला आणि 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर घातले रंगासाठी. आता आपण हे मसाले मिनिटभर तेलात परतून घ्यायचे आहेत. मसाले परतल्यावर आता आपण यामध्ये तयार करून घेतलेलं सगळं वाटण यामध्ये काढून घेऊया आणि फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं. गॅसची फ्लेम लो मिडियम करून आता आपण हे वाटण तेल सुटेपर्यंत अगदी छान परतून घ्यायचं आहे. असं वाटण आपण तेल सुटेपर्यंत परतून घेतलं म्हणजे आपण तयार केलेल्या आमटीची चव अजूनच वाढते. साधारण 5 ते 6 मिनिटं मी हे वाटण अगदी लो मिडियम फ्लेमवर छान परतून घेतलं आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं वाटणाला तेल सुटलेलं आहे. यापेक्षा जास्ती परतून घ्यायची गरज नाही आहे. पुन्हा एक वेळ तळापासून ढवळून घ्यायचं आणि मग यामध्ये आपण आता गरजेनुसार पाणी घालणार आहोत. ज्या मिक्सरच्या भांड्यात मी वाटण वाटून घेतलं होतं त्यातच मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आधी आपण ते पाणी घालूया, वाटण मिक्स करून घेऊया आणि मग गरजेनुसार अजून पाणी घालायचं. आणि आता आपण जे उकडलेले अर्धे कुळीथ बाकी ठेवले होते ते यामध्ये घालायचे आहेत. अर्धा कप आपण वाटून घेतले आणि अर्धा कप मी तसेच अख्खे ठेवलेले आहेत. ते उकडलेल्या पाण्यासहित ते कुळीथ आपण यामध्ये घालायचे आहेत. आमटी खाताना भातावर वाढून थोडेसे अख्खे कुळीथ दाताखाली आले म्हणजे चवीला अजून छान लागतात. पुन्हा एक वेळ चमच्याने मिक्स करून घेऊया. आणि आता आपण यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. आमटी जशी तुम्हाला घट्ट किंवा सैलसर हवी असेल त्यानुसार आपल्याला ही आमटी अजून 4-5 मिनिटं मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. त्यानुसार आत्ताच पाणी घालायचं, सारखं सारखं पाणी घालायचं नाही आहे. बघा, आता मी इथं एक मोठा तांब्या यामध्ये पाणी घातलेलं आहे.
माझ्या अंदाजानुसार आणि गरजेनुसार यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आणि गॅसची फ्लेम मिडियम करून याला उकळी येण्याची वाट पाहूया. त्याआधी चमच्याने ढवळून घ्यायचं. 2-3 मिनिटात उकळी आलेली आहे. एक वेळ पुन्हा आपण छान ढवळून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर 4 ते 5 मिनिटं ही आमटी अजून शिजवून घेऊया. 4-5 मिनिटं आमटी शिजवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता आमटी मस्त अशी शिजली गेली, रंग पण सुरेख आला आहे आणि अगदी पातळ केलेली नाही आहे किंवा खूप जास्त जाडसर पण ठेवलेली नाही आहे. बघा मी अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे. आमटी थोडी गार झाली म्हणजे ती अजून थोडीशी घट्टसर होईल. अशी आपण गरम गरम एक पेलाभर आमटी सूप म्हणून पिऊ शकतो. चवीला अप्रतिमच लागते. मस्त झणझणीत अशी आपली आमटी तयार आहे. सगळ्यात शेवटी आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आधी आपण वाटणामध्ये कोथिंबीर घातली होती तरी देखील मी थोडी घातली आहे. आता हवी असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. कोथिंबीर मिक्स करून झाली म्हणजे आपली कुळथाची आमटी सर्विंगसाठी तयार आहे. तयार आहे गरम गरम कुळथाची आमटी किंवा कुळथाच्या कटाची आमटी. रंग पण सुरेख आलाय. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपण तयार केलेली कुळथाची आमटी किती छान झालेली आहे. या कुळथाच्या आमटीसोबत तुम्ही वाफाळता भात खाऊ शकता किंवा यामध्ये भाकरी चपाती बुडवून खाऊ शकता किंवा आपल्या आवडीनुसार कुस्करून देखील खाऊ शकता. चवीला अप्रतिमच लागते. तुम्हाला सर्दी खोकला झाला असेल अशा वेळी देखील एक पेलाभर गरम गरम ही कुळथाची आमटी तुम्ही सूप म्हणून प्याल तर तुमचा सर्दी खोकला गेलाच पाहिजे. अशाच पद्धतीने ही कुळथाची आमटी तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.